महामार्गावर रस्त्याची डागडुजी सुरू, महान कार्यच्या बातमीची तात्काळ दखल. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 वरील रस्त्याची दयनीय अवस्था झाली होती. महानकार्य न्यूज चॅनेलनं या महामार्गावरील खड्ड्यांच्या विरोधात आवाज उठवून बातमी प्रसिद्ध केल्यानं त्याची तात्काळ दखल घेऊन महामार्ग प्रशासनाने खड्डे मुजवण्यास सुरुवात केली आहे.
पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4चे सध्या 6 पदरीकरणाचं काम सुरू आहे. त्यामुळं बऱ्याच ठिकाणी वाहतूक ही सेवा रस्त्यानं वळवली आहे. मोठ्या अवजड वाहनांची वाहतूक ही सेवा रस्त्यानं सुरू असल्यानं या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. त्यातच गेल्या आठवड्याभरापासून मुसळधार कोसळणाऱ्या पावसामुळं तर रस्त्याची अवस्था दयनीय झाली होती. महामार्गावरील या खड्ड्यांमुळं वाहनांचे टायर फुटणे, पाटे तुटणे, त्याचबरोबर प्रचंड प्रमाणात वाहतुकीची कोंडीही निर्माण होत होती. महानकार्य न्यूज चॅनलनं या महामार्गावरील खड्ड्यांच्या विरोधात आवाज उठून बातमी प्रसिद्ध केल्यानं त्यांची तात्काळ दखल घेऊन महामार्ग प्रशासनानं खड्डे मुजवण्यास सुरुवात केली आहे. महामार्ग प्रशासनाचे प्रोजेक्ट मॅनेजर वैभवराज पाटील व शिरोली MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज गिरी यांनी स्वतः उभे राहून हे खड्डे मोजून घेतले. महानकार्य न्यूज चॅनलनं उठवलेल्या आवाजामुळं हा प्रश्न मार्गी लागल्यानं नागरिकांमधून, वाहनधारकातून कौतुक व आभार व्यक्त करण्यात येत आहेत. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली. ताज्या बातम्यांसाठी महान कार्यला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.